ज्योतिषशास्त्रानुसार यंदा सोमवती अमावस्येला सूर्यग्रहण होणार आहे. या संयोगामध्ये पाच ठिकाणी दिवे नक्की लावावे, ज्यामुळे बिघडलेली कामं तर मार्गी लागू शकतातच, याचबरोबर पितरही सुखी होऊ शकतात. somvati amavasya ही आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. मग somvati amavasya आणि सूर्यग्रहण या संयोगात करायचा हा विशेष उपाय चला सविस्तर समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वैदिक कॅलेंडरनुसार प्रत्येक हिंदू महिन्याचा शेवटचा दिवस अमावस्या म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी उपवास, पूजा, स्नान आणि दान इत्यादींचं विशेष महत्त्व मानलं जातं. यंदाही वर्षातील पहिलं सूर्यग्रहण सोमवती अमावस्येला होणार आहे. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे हे ग्रहण वैध ठरणार नाही. मात्र या ग्रहमानाचा प्रभाव सर्वच राशींच्या व्यक्तींवर पडू शकतो. पंचांगानुसार यावेळी अमावस्या सोमवार दिनांक आठ एप्रिल रोजी येत आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येसाठीच ही अमावस्या somvati amavsya असेल. सर्व अमावस्यांमध्ये somvati amavsya अधिक महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी स्नान आणि दानासह पितृपूजनही केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्येच्या दिवशी पूजेसोबतच काही विशेष उपाय केल्यानं विशेष लाभही होऊ शकतो आणि जीवनात सुखसमृद्धी येण्यासही मदत मिळू शकते. यासोबतच ग्रहदोष, पितृदोष इत्यादींपासूनही मुक्ती मिळण्यास नक्कीच मदत मिळू शकते. तर सोमवती अमावस्येच्या योग्य वेळेबद्दल आधी समजून घेऊया. वैदिक कॅलेंडरनुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अमावस्या तिथी ही आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. सोमवारी आठ एप्रिल रोजी अमावस्या व्रत पाळण्यात येणार आहे. या विशेष दिवशी इंद्रयोग तयार होतोय, जो संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटांपर्यंत असणार आहे. सकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते सहा वाजून तीस मिनिटांपर्यंत स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त असेल. आता somvati amavsya आणि सूर्यग्रहणाच्या काळात कोणता विशेष उपाय करावा? तर पाच ठिकाणी विशेष दिवे लावावे, ज्याचे योग्य परिणाम आपल्याला नक्कीच प्राप्त होऊ शकतात. पहिला दिवा, सोमवती अमावस्येच्या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा आणि चार मुखी तुपाचा दिवा लावावा. यामुळे कामातील अडथळे दूर होतात आणि प्रत्येक कामात यश प्राप्त होऊन सर्वच कामं मार्गी लागू शकतात. दुसरा दिवा, सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून संध्याकाळी तिथे तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून पितृसूक्ताचं पठण करावं. यावर पितर प्रसन्न होतात. शिवाय दारिद्र्य किंवा गरिबी नष्ट होण्यासही नक्कीच मदत मिळू शकेल. त्यानंतर तिसरा दिवा. सोमवती अमावस्येला सूर्यास्तानंतर पिठाचा दिवा तलावात किंवा नदीत अर्पण करावा, म्हणजे हा दिवा तरंगत ठेवावा. अमावस्येला पूर्वज पृथ्वीवर येतात आणि सूर्यास्ताच्या वेळी आपल्या जगात परततात. वडिलोपार्जित जगात परतताना त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये यासाठी पितरांसाठी दिवे लावले जातात असा समज आहे. त्यानंतर चौथा दिवा लावावा तो भगवान हनुमंतासमोर आणि यावेळी सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचं पठण करावं. यामुळे शत्रूंचा नाश होतो, शनिदोषापासूनही आराम मिळू शकतो. त्यानंतर पाचवा दिवा. अमावस्येच्या दिवशी रात्रंदिवस उत्तर आणि पूर्व दिशेच्या मध्ये म्हणजे घराच्या ईशान्य कोपऱ्यात हा दिवा लावावा. जमेल त्या पद्धतीने मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा या दिशेला नक्की लावावा. यामुळे पितर आणि माता लक्ष्मी दोघांचेही आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात आणि पैशाच्या समस्याही सुटण्यास नक्कीच मदत मिळू शकते. किंवा फक्त अमावस्येला संध्याकाळी लाल धागा वापरून केसर घालून तुपाचा दिवा नक्की लावावा. त्यानंतर श्रीसूक्ताचं पठण करावं. यामुळे देवी लक्ष्मी घरात टिकून राहण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. आता सोमवती अमावस्येला सूर्यग्रहणाची छाया असल्यानं धनप्राप्तीसाठीही काही महत्त्वाचे उपाय केले जाऊ शकतात, ज्यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळण्यास नक्कीच मदत मिळू शकेल. आधी सांगितल्याप्रमाणे आठ एप्रिल रोजी somvati amavsya आहे. या दिवशी सूर्यग्रहणही होत आहे. सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी या विशेष उपायानं माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन धनसंपत्ती आणि समृद्धीचे आशीर्वाद देते असं सांगितलं जातं. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी पहिला उपाय करावा तो म्हणजे मिठाचा. सोमवती अमावस्येच्या दिवशी पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून टाकावं. असं केल्यानं वाईट नजरेपासून आराम मिळतो. शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होण्यास नक्कीच मदत मिळते आणि कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं. त्यानंतर सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाचं झाड लावून त्याची किमान एक वर्ष तरी सेवा करणं खूप शुभ मानलं जातं. असं केल्यानं पितृदोषापासून नक्कीच मुक्ती मिळू शकते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा नक्की करावी. त्यानंतरचा उपाय म्हणजे सोमवती अमावस्येला तुळशीची पूजा सुद्धा नक्की करावी. त्याच्या भोवती प्रदक्षिणा घालावी. तुपाचा दिवाही रात्री तेवत ठेवावा. असं केल्यानं देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्यावर राहतात आणि धनधान्य सुखसमृद्धीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतात असं सांगितलं जातं. तर somvati amavsya आणि सूर्यग्रहण या संयोगामध्ये पाच दिवे नक्की लावावे, ज्यामुळे आपल्याला नक्कीच पितरांचे आशीर्वाद मिळून देवी लक्ष्मीचेही आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. हे विशेष उपाय तुमच्यासाठी सुद्धा सुखद अनुभवाचे ठरू शकतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.